Good morning. आपण आता वर्धा यवतमाळ नांदेडच्या ज्या लोकेशनला आहे, तर तो धावंडा नदीवरचा जो मित्रांनो पूल आपण पहिले दुरून दाखवायचो, तर आता आपण बघू शकतो की याचं जे आहे स्लॅब हा टाकलेला आहे आणि स्लॅब टाकल्यानंतरची जी परिस्थिती आहे, इकडून आपण धावंडा नदी बघतो आहे. धावंडा नदी जात आहे आणि याच साईडला इथून जे आहे मित्रांनो, तर दिग्रसचं रेल्वे स्टेशन जे आहे तर ते 1.5 ते 2 किलोमीटर असणार आहे. ही दिग्रसच्या साईडला आपली नदी जात आहे आणि पुढं जे आहे थोडं सेंटरिंगचं टाकलेलं आहे मित्रांनो काम. येत्या काही दिवसातच साधारणतः एका महिन्यात हा पूल जो आहे याचं काम पूर्ण होईल. कारण आपण साधा आपला घरचा 500 फुटाचा स्लॅब जरी टाकायचा असला मित्रांनो तरी त्याला उशीर होतो, त्याला वेळ लागतो. तरी या अशा कामाला वेळ हा लागणारच आहे. परंतु जे काम चालू आहे, आता मागच्या 15 दिवसापूर्वी आपण पाहिलं होतं की हा पॅचेस जो आहे तो भरायचा बाकी होता, परंतु आता या सिच्युएशनमध्ये संपूर्ण आपण मागे अनेकदा हा आपला या ठिकाणचा 5वा व्हिडिओ आहे, तर अनेकदा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला की याचं जे आहे तर कशा सिच्युएशनला म्हणजे कुठपर्यंत याचं काम झालेलं आहे. तर या भागात मित्रांनो इथनं ते हर्सुलपर्यंत म्हणजे दिग्रसपासून तर हर्सुलपर्यंत साधारणतः 15 पूल येतात, ज्यामध्ये <clears throat> हर्सुलच्या नदीवरचा पूल जो आहे मित्रांनो तो सर्वात मोठा आहे. तो साधारणतः 900 मीटरपेक्षा जास्त तो पूल आहे. आणि हाही पूल आपण बघितलं तर हा पूल पण मित्रांनो 300 मीटरपर्यंतचा आहे. आणि मग या माध्यमातून हे दोन पुलं या परिसरातील सर्वात मोठे दोन पुलं आहे. कारण ह्या अरुणावती जे आहे मित्रांनो ते अरुणावती नदीवरील ज्याचं आपलं चिरकुटा डॅम जो आहे यवतमाळ जिल्ह्यातला हा प्रमुख डॅम आहे. आणि हे जे आहे मग त्याच अरुणावती नदीची जी आहे मित्रांनो तर धावंडा ही एक उपनदी आहे. तर ह्या सगळ्या माध्यमातून आज रेल्वेचं काम आपल्या दिग्रस परिसरामधलं आपल्याला या प्रगतीपथावर असलेलं दिसतं. येत्या काही काळातच जसे जसे अपडेट आहे हे रोजचे तर आपण मित्रांनो टाकतच जाऊ. एका एका लोकेशनला मित्रांनो हा आपला कदाचित 5वा ते 6वा व्हिडिओ असेल, परंतु ज्या वेळेला आम्ही मॉर्निंग वॉक करतो आणि मॉर्निंग वॉकसोबतच मित्रांनो आपल्याला जी आहे तर ते व्हिडिओ आपले दाखवण्यात येतात. म्हणजे काही स्पेशल पर्टिक्युलर टाईम आपल्याला काढावा लागत नाही, सकाळी मॉर्निंग वॉक ह्या माध्यमातून होतं आणि मग मॉर्निंग वॉकसोबतच आपले मित्रांनो या रेल्वेची माहिती आपल्याला घरबसल्या पोहोचत आहे. आणि आता आपल्या येणाऱ्या काही काळातच मित्रांनो आता आपल्याला 1100 फॉलोअरची फक्त कमतरता आहे. आपलं 10,000 फॉलोअर, ज्याला या सोशल मीडियाच्या भाषेत 10K आपण म्हणतो, तर हे आपल्या सपोर्टमुळं शक्य झालं आहे. आणि आपल्या सगळ्याच्या सपोर्टमुळं जे एकंदरीत आपले व्हिडिओ मित्रांनो आजपर्यंत बनले त्याला आपण भरघोस असं प्रेम दिलं, बऱ्याचशा व्हिडिओला शेअर देता, लाईक देता. तर ही आपल्याला वर्धा यवतमाळ नांदेडची 284 किलोमीटरची मित्रांनो जी आपला प्रोजेक्ट आहे त्या संदर्भात जी माहिती आहे आपण अपडेट करणारच आहोत. आणि लवकरच आपण येत्या 15 दिवसाच्या आत उमरखेड आणि पुसद याही परिसरातील मित्रांनो अपडेट आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. ही आजच्या मित्रांनो अपडेट. भेटूया पुढील अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.